Nagpur शहरामध्ये Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचे भावी मुख्यमंत्री असे बॅनर झळकले. पटोलेंच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांकडून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. मात्र या बॅनरमुळे राजकीय चर्चांना भलतंच उधाण आलंय. दक्षिण Nagpur विधानसभा मतदारसंघात हे बॅनर लावण्यात आले. Nagpur शहरामध्ये पटोलेंच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली आणि या बॅनरवर नाना पटोलेंचे भावी मुख्यमंत्री असे हे सगळे बॅनर्स आहेत. मात्र या बॅनरमुळे आता राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलं. दरम्यान या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये Maharashtra त सर्वात घवघवीत यश कोणाला मिळालं असेल ते Congress पक्षाला मिळालं आहे. 1 वरून 13 पर्यंत Congress ने मोठी अशी झेप घेतली आहे आणि प्रदेशाध्यक्ष Nana patole यांना मोठं श्रेय देण्यात येत आहे. आणि त्यामुळे जसे निकाल आले, Congress च्या पारड्यात जनतेने भरभरून मत टाकले. 13 जागांवर Congress राज्यात निवडून आली आहे. त्यानंतर Congress चे जे नेते आहे नानाभाऊ पटोले, त्यांचा आज वाढदिवस आहे. Nana patole भावी मुख्यमंत्री या नावाचे पोस्टर्स आज नागपुरात सुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीने Congress ची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे, जबरदस्त असा स्ट्राईक रेट Congress चा राहिलेला आहे. एक सीटवरून 13 जागांपर्यंत Congress ने मोठी अशी झेप घेतली आहे. एकूणच लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेपूर्वी भावी मुख्यमंत्री च्या दृष्टीने Nana patole यांचं नाव Congress कडून आघाडीवर राहणार असल्याचे संकेत आतापासूनच अगदी लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशीपासूनच मिळण्यास सुरुवात झालेली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.